काळ फार कसोटीचा आहे. माजलेत बोके माजलेत, शिवसैनिकांनो, बोके माजलेत, गद्दार माजलेत. गद्दारांना ठोकून काढणार की नाही काढणार?
वो दिल्ली के नवाब यहाँ पर आकर एक फैंसी ड्रेस कंपटीशन चला रहे हैं. कभी धोती पहन के घूम रहे हैं, कभी फेटा पहन के घूम रहे हैं, कभी कोई वेशभूषा, कभी कोई वेशभूषा. जरा समझ में नहीं आता है कि पंत प्रधान है या उर्फी जावेद कि महाराष्ट्र में फैंसी ड्रेस करने आए हैं. वो बटने की गंदी राजनीति, आपको हिंदू मुसलमान में बांटने की, हिंदू सिख में बांटने की, मुसलमान सिख में बांटने की जो गंदी राजनीति कोई करता है तो वो भारतीय जनता पार्टी करती है. और अगर आप भारतीय जनता पार्टी के बोलने पर बट गए, उनको वोट दे दिया, तो कटना तो आपका तय है, क्योंकि ये सिर्फ काटना जानते हैं, अच्छी राजनीति क्या होती है इन्हें पता नहीं. आज दो गुजराती आए हैं तो दो गुजराती महाराष्ट्र भर में घूम रहे हैं और मेरे महाराष्ट्र के हमारे दो कुटुंब प्रमुख हमारे महाराष्ट्र के दो मराठियों को हराने का षड्यंत्र रच रहे हैं. मैं इतना ही कहूंगा, जैसे कि मैंने कहा की धर्माने मी एक सिख आहे, पर प्रांताने मी सुद्धा पहिला एक मराठी आहे. आणि एवढाच सांगतो की गुजरात समोर हे महाराष्ट्र कधी झुकणार नाही. आणि एवढंच सांगतो कि जितना भी वो मोदी और अमित शाह जोर लगा ले, आप दो हो, आप 100 हो, घंटा फर्क हमको पड़ता नहीं है. हमारे शरद पवार साहब और उद्धव साहब खड़े जिस दिन हो गए, उस दिन दोनों को लात मारकर देश से बाहर भगा देंगे.
एक विचारधारा है जो देश को जोड़ता है, एक विचारधारा है जो समाज में नफरत फैलाता है.
मी या ठिकाणी उमेदवारी पाठीमागे घ्यायला तयार आहे, पण ते दाखवू शकले नाही आहे, कारण त्यांनी नवी मुंबईमध्ये फक्त नवी मुंबईच्या जनतेला लुटण्याचं काम केलं. जर या नवी मुंबईचं या ठिकाणी तुम्ही डेव्हलपमेंट केलं असतं तर आज तुम्हाला 5-5 वर्षांनी पक्ष चेंज करण्याची वेळ का आली?
हा छोटा पाकिट बडा धमाका आहे.
तुम्ही निवडलेला हा जो उमेदवार आहे हा कुठून तरी गल्ली बोळातनं आणलेला नाही, तर त्याने स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलं. आणि सगळ्यात महत्वाचं, या मिंदे सरकारचं खूप धमक्या आल्या, खूप प्रयत्न झाला, तडीपार करू अडीपार करू. अरे वेड्या, सगळं बघून मोकळे झाले ना आम्ही. काय शिकवतो? गेली 30-35 वर्ष माजलेला एक विसर्जन करायचं त्याचं. आम्ही नाही उभा केला, काँग्रेसने थारा दिला नाही. कारण ज्यांनी फक्त आणि फक्त सत्तेसाठी आजपर्यंत ढुंगण वळवत वळवत सगळीकडे ढुंगण वळवलं, असल्या माणसाला काँग्रेस माफ करत नाही. काँग्रेस त्यांना जागा त्यांची दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही काळजी करू नका.
गेले 40-45 वर्षापासून जे कुटुंब घराणेशाही आपल्या छाताडावर बसलेली आहे, ती घराणेशाही उठवून मढवींसारखा एक कार्यकर्ता, एक कडवट शिवसैनिक त्याला आपल्याला विधानसभेत पाठवायचं. संकट आली या 2.5 वर्षाच्या, अनेक दबाव आले, दहशत, सरकारी यंत्रणेचा वापर, घरापासून लांब राहावं लागलं महिनोन महिने, पण मढवी शरण गेले नाही, चुकले नाही आणि आपला खांद्यावरचा भगवा जो आहे बाळासाहेब ठाकरेंचा तो त्यांनी सोडला नाही. ही जी निष्ठा आहे त्या निष्ठेचं फळ त्यांना इकडल्या जनतेनं यावेळेला द्यायलाच पाहिजे. ज्यांचा प्रवास हा शिवसेनेबरोबर सुरू झाला सन्मानानं आणि शिवसेना सोडल्यावर त्यांच्या राजकीय प्रवासाचे जे दशावतार झाले की प्रत्येक 5 वर्षांनी कोणाच्या तरी दारात जाऊन उमेदवारी मागावी लागते, हातामध्ये कटोरा घेऊन, कधी मुलासाठी कधी स्वतःसाठी. ही अवस्था आपल्यावरती का आली याचं आत्मचिंतन त्यांनी 23 तारखेनंतर शांतपणे केलं पाहिजे, कारण त्यानंतर त्यांना भरपूर वेळ मिळणार आहे.